महाराष्ट्राचा थोडा विचार केला तर अजूनही पारंपरिक शेतीकडेच लोकांचं लक्ष आहे.
हो.
तर भारतामध्ये खूप डायव्हर्सिटी आहे, खूप वेगवेगळे वातावरण आहेत, खूप वेगवेगळ्या जमिनी आहेत, तरीसुद्धा भारत बऱ्याच ठिकाणी मागे पडतो.
हं. हं.
त्याचं कारण काय? आपण डायरेक्ट जर शेतकऱ्यांपर्यंत पोचलो तर शेतकऱ्यांची निदान चर्चा होईल आणि शेतकऱ्यांना काय अडचणी आहेत ह्या कळतील.
हं.
शेतकऱ्यांना कष्ट खूप आहेत, पण त्यांना जे उत्पन्न मिळालं पाहिजे ते उत्पन्न त्यांना पाहिजे तसं मिळत नाही.
हं.
शेतीमध्ये फक्त माल उगवला की शेतकऱ्यांचा फायदा होणार नाही.
हं.
सो त्या मालाला योग्य मार्केट मिळालं पाहिजे, योग्य मार्केटला तो योग्य भाव मिळाला पाहिजे. तर सॉईल टेस्टिंगमध्ये बऱ्याचशा डेव्हलपमेंट झाल्यात.
हं.
सो आपल्या मुंबईतल्याच दोन कंपनी आहेत ज्यांनी सॉईल टेस्टिंग हे सेन्सर बेस केले की इन्व्हेड ॲग्रोकडनं आपण खतं घेतली, बियाणं घेतली, मार्केट कुठे करावं हा जास्त त्यांच्या डोक्यात विचार राहत नाही.
हं.
त्यांचा आलेला माल Invade Agro उचलणार आणि तो कुठेतरी त्यांना प्रॉफिटेबल मध्येच करून देणार. अजूनही आपल्याकडे इंटरकल्चर क्रॉपिंग ही सिस्टीम एवढ्या इफिशियंटली वापरत नाही.
हं. हं.
सो ते आम्ही केलं.
हं.
शेतकरी म्हटलं की काय, तर सगळ्यात पहिला एक शब्द येतो आत्महत्या किंवा कर्जमाफी.
हो. हं.
अजूनही आपण शेतकऱ्याला तेवढी किंमत देतो का?
हं.